नमस्कार, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या BA अभ्यासक्रमाची पुस्तके PDF स्वरूपामध्ये ऑनलाईन कशी डाउनलोड करायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे ycmou.digitaluniversity.ac किंवा YCMU type करा आणि सर्च करा. त्यानंतर पहिली लिंक येईल ycmu.digitaluniversity.ac, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर आपण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या <clears throat> होमपेजवर जाऊ. त्यानंतर या डाव्या बाजूच्या जे मेनू बार आहे त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी बुक्स फ्री downlod PDF नावाची एक लिंक दिसेल, त्या लिंकवरती क्लिक करा. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं नवीन एक पेज ओपन होईल आणि यामध्ये आपल्याला एकूण 9 प्रकारच्या लिंक दिसतील. त्यामध्ये agriculture science, science, commerce and management, MCom, M17, computer science, continuing education, education, health science, humanities and social sciences, academic service division अशा निरनिराळ्या टॅब दिसतील. तर त्या टॅबमधील ह्युमन अँड सोशल सायन्सेस या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या लिंकवरती क्लिक करा. आपल्यासमोर ज्या त्या अभ्यासक्रमाशी संबंधित जे सगळे अभ्यासक्रम त्यात संबंधित आहेत ते सगळे दिसतील. त्यामध्ये आपल्याला G01 BA Marathi ही एक फाईल दिसेल. त्या फाईलवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या फाईलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला FY, SY आणि TY अशा 3 फाईल दिसतील. समजा मी FYला असेल तर FYच्या याला क्लिक करा फाईलला, नसेल तर SY, TY ज्या अभ्यासक्रमाला आपण असाल त्याप्रमाणे त्यावरती क्लिक करा आणि त्यानंतर इथं आपल्याला ही सर्व पुस्तकं पाहायला मिळतील. जे ज्या सदर अभ्यासक्रमामध्ये ज्या ज्या विषयांची आपण निवड केली आहे त्या विषयाचे पुस्तक आपण डाउनलोड करून घ्या. म्हणजे समजा या अभ्यासक्रमाला मी क्लिक केलं 100 HUM H 101, त्यानंतर त्या अभ्यासक्रमाचं पुस्तक आपल्या फोनमध्ये डाउनलोड होईल. अशा प्रकारे आपण BA भाग 1, 2, 3 असं कोणत्याही अभ्यासक्रमाचं पुस्तक डाउनलोड करून घेऊ शकतो. याशिवाय याच प्रकारे आपण इतर सर्व अभ्यासक्रमाचे पुस्तकंसुद्धा सदर प्रकाराने डाउनलोड करून घेऊ शकतो. धन्यवाद.